जाली। चोरी झाली गोयड हो हे जावप चालूच असा सध्या पजीफोंड मडगावच्या एका बंद घरात चोरी झाल्या चोरांनी फ्रिजात आशिल्ले खाण खाऊन सोरो पियन चोरी केली नमस्कार तुम्ही पळतात भांगरभू मडगावच्या पाजीफोंड वाठारातल्या एका बंद घरात चोरी झाल्या जा जनेलाचे ग्रील काढून चोर घरात गेले तांणी काय मॉलादिक वस्तू पैशा सयत भंगर वस्ती मेळून सुमार पाच लाखांचा माल मागीर फ्रिजात आशिली खाणां आणि सोरोय पिले सध्या फातोर्डा पोलीस या प्रकरणाचो तपास करतात चोरी झाल्या हे शुक्रारा सकाळी उक्ताडार आले पी फोंडच्या ऑलांड काब्राल हांच्या घरातले रांचे कुडींतल्या जनेलाचे ग्रील काढून चोर भितर गेले आणि तांणी दोन आलमारी फोडून सामान चोरले काब्राल हांच्या घरात कोणूच रावनात काब्राल घो वृद्ध आश्रमान रावतात शनवारा स डिसेंबराक काब्रार घरा येऊन गेल्ले मात चोरी जे दिसूंक नाशिले शेनवारा राती त्या आयतारा सकाळी ह्या काळात ही चोरयेची घडणूक घडली काब्राल जोडपे घरात आयले उपरांत तांकां घरातल्या बार्राचे दार उकते दिसले उपरांत रांचे कुडीतल्या जनेलाचे ग्रील सकयल काढून दौरिल्ले दिसले मागीर तांकां चोरी ज्याचे समजले सामाजिक कार्यकर्ती आवडा वियेगास ही हे चोरेविषयी माहिती दितना सांगले मडगावच्या बंद घरांक चोरांनी लक्ष केला पोलिसांनी गस्त वाडोवपाची गरज असा घरात ज्येष्ठ नागरिक रावनाथ हे पळोवन चोरांनी चोरी केली चोरांनी घरातल्या आरमारीतल्या एन्टीक पिसा सयत भांगराच्यो वस्ती आणि पन्नास हजार रुपया चोरले सुमार पाच लाखांचा सो माल चोरी झाल्याचे वियेगास ही सांगले सध्या पोलीस चोरांचा सो सोद घेतात तर अशाच खबरा भांगर भांगरभूक फेसबूक एक्स आनी इंस्टाग्रामार फॉलो करात यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करात आनी डब्ल्यू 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 डॉट बांरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात